रामकृष्ण हरी. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. उत्तरू वैराटीचा राजापळतां तू का निघालासी झुंजा, हा क्षात्र स्वभाव तुझा झुंजवील तुझ. ही ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायातील 1295 क्रमांकाची ओवी आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करीत आहे. तू कितीही नाही म्हणालास तरी तुझा युद्ध करण्याचा क्षत्रियाचा स्वभाव तुला युद्ध करावयास लागेल. भगवान असे अर्जुनाला का म्हणाले? अरे अर्जुना, तू अगोदर युद्धाला तयार झालास व युद्धाकरिता शस्त्रही घेतलेस आणि आता युद्ध न करण्याची शपथ घेतोस, हे योग्य आहे का? याकरिता मी युद्ध करणार नाही हे तुझे म्हणणे व्यर्थ आहे. म्हणून अर्जुनाला वरील प्रमाणे भगवान बोलले. अरे अर्जुना, तुम्ही सर्वजण पांडव 12 वर्षे वनवास भोगला व 1 वर्ष अज्ञातवास भोगण्याकरिता विराट राजाच्या दरबारामध्ये व राज्यामध्ये तुम्ही वेगवेगळे वेश घेतले. युधिष्ठिर, कंक, भीम, वल्लभ, अर्जुन बृहन्नडा, नकुल, सहदेव, तसेच द्रौपदी ही सेविका म्हणून काम करू लागली. एक दिवस कीचक विराट नगरीमध्ये त्याच्या बहिणीकडे आला असता कीचकाने द्रौपदीची छेड काढली असता भीमाने त्याला ठार मारले. कीचकाला गंधर्वाने मारले ही बातमी देशभर व दूरवर पर्यंत पसरली व दुर्योधनादी कौरवांच्या कानावर गेली. तेव्हा दुर्योधन भीष्मासह सर्व 11 अक्षोहिणी सैन्य घेऊन विराटाच्या राज्यावर गोग्रहणासाठी चाल करून आला. या गोग्रहणाच्या वेळी विराट राजाचा पुत्र उत्तर हा युद्धातून माघारी पळत असताना अर्जुना, तू ब्रह्मदंडाचे सोंग घेतलेले असून त्याचा सारथी होऊन युद्ध का केलेस? तर तोच तुझा क्षत्रिय स्वभाव उगीच गप्प न बसता तुझ्याकडून युद्ध करविलच करविल. अर्जुना, त्या युद्धात 11 अक्षौहिणी महावीर होते. तू एकट्याने त्याचवर मोहनास्त्र घालून त्यांची वस्त्रे नागविलीस. तो तुझा क्षात्र स्वभाव तुझ्याकडून युद्ध करविल. माणसाचा एकदा स्वभाव बनला म्हणजे तो बदलत नाही. म्हणतात, आधी होता वाघ्या दैवयोगे झाला पांग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना. एक मनुष्य आधी वाघ्या होता, दैवयोगाने पांग्या झाला, घोड्याच्या पागेत नोकरी मिळाली, पण मूळ स्वभाव वाघ्याचा असल्याने त्याचा येळकोट येळकोट तेथेही राहिना. आधी होती दाशी पट्टराणी केले तिशी, तिचे हिंडणे राहिना मूळ स्वभाव जायना. एक बाई राणीची सेविका होती. तिचे काम स्वामी भक्ती व विश्वास पाहून राणीच्या नंतर तिला पट्टराणी केले. तेथे मूळ स्वभाव बनला असल्या कारणाने तिचे हिंडणे राहिना. अशा प्रकारचे भजन गायले जाते. हा स्वभाव माणसाचा बनावा व सतत वाचेमध्ये रामकृष्ण हरी नामाचा मंत्र जपत राहावा म्हणून संत नामदेव महाराज सांगतात, वाचे वसे चाळा रामकृष्ण. एक तलाठी भाऊसाहेब याचे एक चांगले घडलेले उदाहरण आहे. एक तलाठी भाऊसाहेब तहसीलदारासमेत दौऱ्यावर एका गावात गेले. गावात फिरता फिरता त्यांना लागले कुंभाराचे घर. कुंभार बाबा तेथे चाकावर मडके तयार करण्याचे काम करीत होते. हे तलाठी भाऊसाहेब देखील कुंभारच होते. नोकरीला लागण्याच्या आधी ते कुंभार काम म्हणजे मडके तयार करण्याचे काम चांगल्या रीतीने करीत होते. आता नोकरीमुळे त्यांना तलाठी पदाचे काम करावे लागत असल्याने कुंभार काम करण्याची गरज नव्हती. 36 वर्ष झाले नोकरीमध्ये कुंभार चाकावर मडके बनवित होते. ते पाहून या तलाठी भाऊसाहेब यांच्या अंगात पूर्वीचा कुंभार शिरला. तो तहसीलदारांना म्हणाला, मी याही पेक्षा चांगले माठ तयार करू शकतो. साहेब म्हणाले, दाखवा करून. मग त्यांनी लगेच बाह्या सावरून चाकावर एक दोन सुरेख माठ उतरून दाखवले. एकदा स्वभाव बनला आणि तशी परिस्थिती समोर आली की तो माणूस ते काम केल्याशिवाय राहत नाही, त्याला तो त्याचा स्वभाव बनलेला असतो.
म्हणून अर्जुना, तुझा मूळ स्वभाव तुला युद्ध करायला लाविलच, कारण तुझा मूळ स्वभाव क्षत्रियाचा बनलेला आहे. आणखी असे आगा जया जे विहित ते ईश्वराचे मनोगत म्हणून केली आणि भ्रांत सापडेची तो. हे विहित कर्म पांडवा आपुला अनन्य बोलावा आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. जे कर्म आपल्यासाठी निश्चित केलेले आहे ते ईश्वराचे मनोगत आहे. विहित म्हणजे ईश्वराने जे आपणास नेमून दिलेले आहे किंवा जाती धर्मानुसार आलेले आहे ते कर्म करताना ईश्वराने जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे हे कर्म केले पाहिजे. आपण आपल्या कामात निष्ठापूर्वक असावे, आपल्या नियमाचे पालन करावे. आपण काय काम करावे ही भगवंताची इच्छा आहे. आपण शिक्षक म्हणून असाल तर आपले ज्ञानार्जन करणे हे कर्तव्य आहे, त्यात कसूर करू नये. ती भगवंताची इच्छा आहे. भगवंताच्या मनोगतामुळे ते काम, ती नोकरी त्याला मिळाली आहे, म्हणून ते काम मनोभावे केले पाहिजे. तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही मनपूर्वक अभ्यास करून ज्ञान आत्मसात केले पाहिजे. तुम्ही आणखी दुसऱ्या कुठल्या नोकरीला असाल तर त्यात इमाने इतबारे आणि निष्ठेने काम केले पाहिजे, कसूर केली नाही पाहिजे. ईश्वराच्या इच्छेमुळे आपल्याला ते काम मिळालेले आहे. म्हणून अर्जुना, तू युद्ध करावे ही ईश्वराची इच्छा आहे, ईश्वराचे मनोगत आहे, तीच माझी पूजा आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.